सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय हे काय काय करतेस ही पुस्तके आहेत या वाचन कर आता हे बघ तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही पुस्तके राहू द्या बाजूला मला काम आहे अरे बाळा गप माझे सोन्या तुला काय हवंय काय अग बाई ह्याचं अंग लयत या हे पण घरी नाहीत आता मी काय करू सावित्री सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला रडायला लागले बघ काय ठाऊक काय झालं अंग बी लय ले अगो सावित्री अगं याचा अंग तर इस्तवणी तापले या वय ग पारू आता मी काय करू अगो सावित्री इतर भूतबाधा है भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेखनाला भूताने सपटलंय नाही

बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा विचार बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूत बाधा झाली भूत बाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर बाबा कसा धीर तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते पण बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटते तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती रडतोय तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझा ऐकू नकोस अव ऐका ना नका जरा बघा ना हातात घेऊन याचा कायच कमी नाही झाला जरा बघा काय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असण किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसुती करताना लाज वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसूती अंतर अशी कशी लाफेल असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन वैद्यांना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगार लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा उठ डोळे उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देते उठ ना बाळा काय झालं अहो याला काय झालं हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये ए बाळा उठ ना काय झालं अहो काय झालं याला हा सास गप्प गप्प काय उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा नाही राहणार नाही राहणारी मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्हे आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकाव लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास। मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अग बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही

हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर घर हेच आहे का तुमची दिल्लीवरून तयार आलीये सावित्री तुला दिल्लीवरून तयार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझा सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन महिलांचा सन्मान तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारमकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत त्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत मला असं वाटत ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतरा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझ मला माफ कर मी तुला नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाने त्या आडानेच राहिलो आता आम्ही पण शिकणार खरं सावित्री चुकला आमचं तु माफ करा मला